नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपल्या किनारा वृद्धाश्रमाच्या शोध मोहिमेअंतर्गत आपल्याला आठ दिवसांपूर्वी एक बाबा लोणावळा रेल्वे स्टेशनच्या बाहेर बसलेले सापडले होते आणि साधारणपणे दोन अडीच वाजता आपल्याला ते बाबा तिथे सापडले होते. आणि त्यांना आम्ही त्यांची माहिती विचारली तर त्यांना व्यवस्थित सांगता येत नव्हती, पण त्यांनी सांगितलं होतं की दोन दिवसांपूर्वी माझा मुलगा मला इथे बसवून गेला आणि तो मला म्हटलं की हॉटेलमध्ये आपल्याला जायचं आहे आणि म्हणून ते बाबा तिथे दोन दिवसांपासून मुलांची वाट बघत बसलेले होते. आणि आपल्या वृद्धाश्रमातल्या सर्व स्टाफने त्यांचा पत्ता शोधून काढला.
हां, எந்த ஊர்?
ஊர் பிறந்த ஊர் நாகப்பூண்டி.
நால்குண்டி.
ஆ.
நால்குண்டி.
ஆ, நாகப்பூண்டி.
हां, நாகமுண்டி.
சின்ன நாகப்பூண்டி.
சின்ன நாகப்புண்டி.
ஆ, பெரிய நாகப்பூண்டி, சின்ன நாகப்பூண்டி, அது மாதிரி இருக்குது.
हां, என்ன புல்லண்ணா?
ஆ.
என்ன புல்ல?
ஆம்பளை பிள்ளை.
என்ன புள்ள?
ஆ.
ஆ, சரி சரி சரி.
आणि आनंदाची बाब म्हणजे आता त्यांचा मुलगा त्यांना इथे घेऊन जाण्यासाठी आलेला आहे. हा खूप मोठा आजचा दिवस आहे, कारण बाबा आज त्यांच्या घरी सुखरूपपणे पोचणार आहेत. मंडळी, आपण पाहताय की अनेकदा हरवलेली माणसं आपल्याला कित्येक वर्ष सापडत सुद्धा नाहीत, पण आपल्या किनारा वृद्धाश्रमाच्या माध्यमातून मुलाला त्यांचे वडील परत मिळत आहेत आणि वडिलांना त्यांचं घर परत मिळतंय. खूप आनंदाची गोष्ट आहे. आज कितीतरी महिन्यानंतर बाबा आणि मुलाची भेट होणार आहे. चला तर मग आता आपण त्यांची भेट घालून देऊयात.
உயிரோட கட்சி
அவங்க அப்பா தான் உடல் ஜீவே. பாரு, அழுகுறாங்க தேடினேன் இப்படி போகாத போய் நேனா பாரு பாரு பையன் பையன் அழுகுறான் பாரு.
ஆ. ஐவா. ஆ.
இப்படி அப்படி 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 வா இப்படி வா.
ஐவா. ஆ, ஐவா வா.
இப்படி நல்லா இருக்கும் சந்தோஷமா. இப்போதான் आता तर जीव आलं म्हणून पप्पाचं म्हणून एवढं सेवा करते, पप्पाचं लावतं म्हणून लग्नात पण नाही केलं अजून.
अच्छा.
पप्पा कुठं जा कुठं बघायला तिने घाबरले, मेले गेलं असलं काय असलं म्हणून का मला उचललं मला म्हणून.
சேத்து கூட வரல.
यांच्या मुलाचं म्हणणं पडतंय की पैसे नसताना सुद्धा हे बाबा इथे चेन्नईवरून पोहोचले कसे? आता आपल्याला त्यांनी हे आधार कार्ड दिलेलं आहे बाबांचं. हे त्यांच्या मुलाचं आधार कार्ड आहे आणि हे बाबांचं आहे.
आणि बाबांना दोन मुलीसुद्धा आहेत. आत्ता आपण बघतोय की अक्षरशः मुलाला त्याचे अश्रू अनावर झालेत. खूप दिवसांपासून तो बाबांना शोधत होता, पण बाबा काही सापडले नाही. जनरली काय होतं की ज्यावेळेस एखादी व्यक्ती हरवते, एवढ्या मोठ्या जगामध्ये शोधायचं कुठे हा फार मोठा प्रश्न असतो. कधी कधी तर मृतदेहसुद्धा सापडतात. पण बाबांचं नशीब खूप मोठं आहे की आज त्यांना त्यांच्या मुलाच्या घरी परत जाता येतंय. रस्त्यामध्ये कुठेही त्यांचा ॲक्सिडेंट वगैरे झालेला नाही. ही खूप मोठी गोष्ट आहे आणि आज आम्हाला खूप आनंद होतोय बाबांना त्यांच्या घरी परत पाठवताना. त्यांना आपलं हिंदी कळतंय का नाही, पण ते हा हा नेहमीच म्हणत
नाही ते फक्त हा दगड
எனக்கு புரியல அவங்க பேசுறது.
असतात.
ते पोरगा मला काय कळत नाही.
असो, आज आपण त्यांना इकडे आणलं म्हणून आज ते वाचले तरी
நான் பார்த்தா வெறி பேசிக்கிறேன், எனக்கே புரியல.
हा.
खूप आनंद झालाय.
ते
आणि त्यांच्या मुलाने बाबांवरती लक्ष ठेवण्यासाठी लग्न सुद्धा केलेलं नाही. बाबा असे एकटेच निघून गेल्यामुळे तो सुद्धा हतबलच झाला होता खरं सांगायचं तर.
हम्म. हा, तिरुपती देवाला चाललो होतो दर्शन घ्यायला.
ते तिरुपतीला निघाले होते का दर्शन घ्यायला?
हा हम्म तिथे आंघोळी करून दर्शन करायला घ्यायला गेला, ट्रेन धरली, इकडे आली पुण्यामध्ये डायरेक्ट मुंबईला.
हो का? म्हणजे दर्शन करून आले का ते?
हा, दर्शन नाही केले, केरळला गेलो, आंघोळी करून चालला तो.
करायला गेले होते. अच्छा, पण एवढ्या लांब ती रेल्वे तर लोणावळ्याला थांबत पण नाही,
அங்கங்கே என்ன ஃப்ளாட்டு நடக்குது, அங்கங்கே ஃப்ளாட்டு நடக்குது, எவ்வளோ தொலைவு.
हा.
मग कसे काय पोहोचले? खरंच खूपच मोठा प्रश्न आहे.
त्यांनी त्यांना ह्यांचं डिटेल सगळं पाठवलं. मग दुसऱ्या दिवशी लगेच त्यांना ह्यांना बोलून घेतले होते, त्यांच्या मुलगाला विक्रमला.
हम्म.
बोलून घेतल्यानंतर मग ते कॉन्टॅक्ट चाललं, मग आम्ही त्यांना इकडं हे करून घेतले. नरसिंगपुरम म्हणून काहीतरी गाव.
पण पोलिसांनी आम्हाला खूपच छान सहकार्य केलं आणि ताबडतोब त्यांनी सांगितलं की आम्ही एक दिवसात तुम्हाला कळवतो आणि स्वतःहून पोलिसांनी आम्हाला फोन केला.
नरसिंगपुरम. हो हो. कळलं.
प्रवीण कुमार यांचे भाचे आहेत आणि त्यांनी यांचं बुकिंग वगैरे करून दिलं सगळं ऑनलाईन आणि यांना इथपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी खूप मदत केली. आणि यांना तर काही मराठी आणि हिंदी कळत नाही, पण त्यांनी यांना मदत केल्याबद्दल त्यांना सुद्धा खूप धन्यवाद.
पैसे पण त्याचे त्यांनी ठेवले,
आणि त्यांनी पैसे पण यांना मेन म्हणजे दिलेले आहेत येण्यासाठी.
खर्च केला चांगला. हा.
क्या हो गया?
ஆ ஆ
आज पोचो.
ஆ
ఏ నేను అల్లూరియా పారు, నేను అంగ
ही आपल्याला लोणावळा रेल्वे स्टेशनच्या तिथे बाहेर पिशवी सापडली होती बाबांची. ही पिशवी त्यांच्या बरोबरच होती, तर आता आम्ही ही तुम्हाला परत करतोय. हं, ठीक है. वहाँ पे पहुंचने के बाद हमको आप फोन भी करना.
फोन फोन
ओ, उसके पास ही रहना है आपको, ठीक है? अकेले कहीं मत जाना घर से बाहर, हाँ, नहीं तो गुम हो जाओगे वापस.
ஆ ஆ ஆ ஆ.
मी आपल्या किनारा वृद्धाश्रमाच्या टीमचं अगदी मनपूर्वक अभिनंदन करते.